बाप्पांच्या निरोपाची वेळ आली आहे, म्हणजेच अनंत चतुर्दशी आली आहे. तर अनंत चतुर्दशीला प्रत्येकजण बाप्पांसाठी हा असा साधा सोपा नैवेद्य थाळी करतच असतात. तर मी कांदा लसूण विरहित नैवेद्य थाळी दाखवली आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, आधी अगदी साध्या पद्धतीने दाखवते थाळी. तर ही जी खिरीचा प्रकार मी दाखवला आहे हा साबुदाण्याच्या खिरीचा आहे, जो आपण सहसा उपवासालाही करत नाही ना, आपल्याकडे सहसा खिरीचा हा प्रकार होत नाही. पण ही खीर खूप टेस्टी लागते. मी सांगितले ह्या पद्धतीने आज तुम्ही करून बघा. 2 चमचे साधारण तूप टाकले. ड्रायफ्रूट्स जे पण तुमच्याकडे असतील ते टाकून घ्यायचे. मी बदाम आणि बेदाणे वापरलेले आहेत. थोडेसे ते परतले गेले की 2 चमचे भरून म्हणजेच अर्धी वाटी भिजलेला साबुदाणा आहे. तर आता इथे मला क्वांटिटी कमी करायची म्हणून मी तेवढंच टाकलं आहे. एक वाटीला साधारण हा 1 चमचा भर इतके साबुदाणे असले तर पुरेसं होतात. मी 3 वाट्या दूध टाकलेले, 2 ते 3 वाट्याच मला खीर करायची, खूप जास्त करायची नव्हती म्हणून मी खूप जास्त क्वांटिटीमध्ये केली नाही आहे. तर बघा, 3 वाट्या दूध टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित अशी उकळी यायला लागली. दुधाला उकळी यायला लागली की केशरचे धागे टाकून घ्यायचेत. अगदी त्याचा नॅचरल असा त्याला कलर येणारे, एक सुवास पण अगदी खूप छान सुटतो त्याचा. तर अशा पद्धतीने बघा उकळी यायला लागलेली आहे. तर आता ही साबुदाण्याची खीर का केली, तर खूप साऱ्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये साबुदाण्याची खीर हे डेझर्टमध्ये ठेवली जाते, पण आपल्याकडे अजिबातच ह्या खिरीचा प्रकार करत नाही, म्हणून मी आज मुद्दामून ही खीर दाखवली आहे. तर बघा, वेलची टाकून घेतलेली आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला साखर टाकायची आहे. 3 वाट्या मी दूध टाकले तर साधारण 3 चमचे मी त्याला साखर वापरणार आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये खीर शिजली जाते, अजिबात त्याला बघण्याचीही गरज लागत नाही. 10 ते 15 मिनिटांमध्ये व्यवस्थित अशी ही खीर तयार होती. तर थंड केल्यानंतर ही अजून घट्ट होईल. तुम्हाला जर जास्त याच्यापेक्षा घट्ट पाहिजे तर तुम्ही साबुदाणे बारीक करून टाकू शकता किंवा मिल्क पावडरही टाकू शकता. अशा पद्धतीने आपली ही साबुदाण्याची खीर गोडाच्या नैवेद्यासाठी तयार झालेली. आता भाजी बघा, कांदा लसूण विरहित भाजी दाखवते. तर फ्लॉवर घेतलेला आहे, साधारण पाव किलो फ्लॉवर आहे, म्हणजे व्यवस्थित निवडून तो पाव किलो फ्लॉवर घेतलेला आहे. अर्धी वाटी मटार घेतली आणि अगदी छोटा नावाला बटाटा टाकला आहे, गरज नाही तुम्हाला नसेल आवडत. 2 टोमॅटो टाकलेले आहेत लहान आकाराचे. तर खोबरं घेतलं आहे, 1 चमचा तीळ आणि अद्रक घेतलं आहे. तर आता तीळ भाजले आहेत, मला फक्त खोबरं भाजून घ्यायचं आहे. तीळ खराब होऊ नये यासाठी मी भाजून ठेवत असते पावसाळ्यामध्ये, जाळी वगैरे पडू नये म्हणून.
तर बघा खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. भाजी किती क्वांटिटी करायची त्यानुसार तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण थोडंफार कमी करू शकता. खोबरं भाजून घेतलं आहे, त्याच कढईमध्ये फोडणी द्यायची. एक तेजपत्ता टाकला आहे, अगदी नावाला मिरी, लवंग आणि हिरवी वेलची टाकली आहे. आणि जे वाटण सगळं केलेलं आहे मी, खोबरं आणि तीळ, अद्रक, टोमॅटो याचं वाटण जे केलेलं आहे ते सगळं वाटण काढून घेतलं व्यवस्थित भांड्यातून आणि व्यवस्थित असं ते परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण न वापरताही इतकी छान भाजी होती आहे. हे ज्यावेळेस आपण ह्या भाज्या करायला लागतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं. मी खूप कमी अशा भाज्या केल्या होत्या कांदा लसूण विरहित, पण मला आता कांदा लसूण न टाकता अशाच भाज्या खाण्याची आवड लागलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. फ्लॉवर आणि मटारची भाजी खूप छान झालेली होती. बघा पाणी टाकून टाकून मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि नंतरला आपले जे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे 1 चमचा आणि घरगुती माझा जो गरम मसाला आहे तो 1 चमचा टाकला आहे. याच्यामध्ये बघा कांदा लसूण विरहित म्हणून मी कांदा लसणाचा मसाल्याचा वापर केला नाही. आता मसाले परत परतून घ्यायचे एकदा आणि अगदी एखादा मिनटं फक्त वाफ येऊन द्यायची तेल सुटेपर्यंत. मटार आणि फ्लॉवर आपण शिजून घेतलेला नाही आहे, तर याच्यामध्ये जरासं शिजून द्यायचं आणि मग पाणी टाकायचं. तर बघा हळद पावडर टाकली आहे पाव चमचा आणि धना पावडर साधारण पाऊण चमचा टाकले. आता मटार आणि फ्लॉवर आपला शिजलेला नाही आहे म्हणून काय करायचं, ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून साधारण एक 10 मिनिट असंच परतून घ्यायचं, जेणेकरून तो निम्मा शिजला जातो. आणि मग गरजेनुसार आपल्याला किती पाणी ॲड करायचं आहे, भाजी किती घट्ट पातळ करायची आहे त्या पद्धतीने आपण पाणी ॲड करून पाहू शकता. तेल अगदी सुटलं आहे. साधारण एक 5 ते 7 मिनिट ठेवला मी असाच आणि नंतर गरजेनुसार मला जितकं पाणी लागेल एक मोठं ग्लासभर असं पाणी टाकलं आहे, कारण आता हे आपल्याला शिजलेलं पाहिजे व्यवस्थित. आपण डायरेक्ट भाजी टाकलेली आहे, शिजून वगैरे घेतली नाही आहे. तर अशा पद्धतीने भाजीला उकळी आली आणि व्यवस्थित अशी 15 मिनिटांमध्ये ही भाजी शिजलेली आहे. तर पूर्ण भाजीची रेसिपी साधारण 20 ते 25 मिनिटांमध्ये माझी तयार झालेली आहे. पाहू शकता तरी वगैरे अगदी व्यवस्थित आली. तर आता मधल्या वेळेमध्ये मी डाळ भाताचा कुकर लावून घेतला होता. तर आता आज फोडणीचं वरण दाखवते. त्यासाठी मोहरी जिरी तेलामध्ये टाकून घेतली, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि टोमॅटो टाकायचा आहे. कांदा लसूण विरहित आहे म्हणून आपल्याला लसूणचा वापर करायचा नाही. अशा पद्धतीने अगदी साधं वरण केलं तरी खूप छान लागतं. हिंग टाकून घ्यायचं आहे.
तर आता याच्या आधी मी थाळी दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये मी काही काही डिटेल दाखवले, म्हणून मी आज खूप जास्त सगळ्या रेसिपीच्या सगळे पदार्थ अगदी डिटेलमध्ये दाखवले नाही, जे जेवढे जेवढे गरजेचे तेवढे दाखवून घेतलेत. बघा, शिजलेली डाळ घोटून घ्यायची व्यवस्थित, गरजेनुसार पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकून डाळीला एक उकळी येऊन द्यायची. कोथिंबीर टाकली आणि आता डाळ आपली रेडी होणार आहे उकळून झाली की. तर आता आपल्याला भजी करायची आहेत. भजींसाठी कांदा वापरायचा नव्हता म्हणून मी कोबीज चिरलाय, सेम कांद्यासारखा चिरायचा आहे उभा असा. हळद लाल तिखट टाकून घेतलं आहे, चवीनुसार साधारण 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, धनाजिरा पावडर टाकली, ओवा टाकला आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तर आता बेसन पीठ कोथिंबीर टाकून घ्यायची सगळी आणि बेसन पीठ साधारण मी हे 5 चमचे बेसन पीठ टाकलं आहे याच्यामध्ये. म्हणजे आपण जसे कुरकुरीत कांद्याची भजी करतो त्यावेळेस किती आपल्याला पिठाची गरज असते तितक्याच पद्धतीने पीठ टाकले, खूप जास्त नाही टाकलं, खूप मी पाण्याचा वापर वगैरे करून हे मिक्स करणार नाही आहे. त्याला व्यवस्थित चोळून चोळून घेऊन अशा पद्धतीने जे आपण कांदा भजीला मिश्रण करतो त्याच पद्धतीने मिश्रण केलेले, अगदी थोडासा पाण्याचा शितोडा देऊन ते मिक्स करून घेतलेले. तर आपलं हे कोबीच्या भजीचं पण रेडी झालेलं आहे.
वरण भात झालेला आहे तयार.
तर आता आपली खीर झाली, भाजी झाली आहे, भज्यांसाठीची तयारी झालेली आहे. पापड तळून घ्यायचेत नैवेद्यासाठी. कुरडई पापडी आपल्याकडे जे पण असेल, कोणत्याही प्रकारचा पापड असेल तर तो तळून घ्यायचा. पापड तळून झालेत आणि आता भजी काढून घ्यायचेत आपण. बघा, अगदी कुरकुरीत अशी ही भजी होणार आहेत. जसं मी सांगितलं त्या पद्धतीनेच पीठ मिक्स करायचं, त्याच्यामध्ये सोड्याचा वापर करायचा नाही आणि खूप जास्त पीठही आणि पाणी वापरायचं नाही. जेवढं त्याला बसेल तेवढंच पाणी वापरायचं आणि अगदी शितोडा देऊन पाण्याचा फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, सुरुवातीला फास्ट गॅसवर भजे सोडले मी, नंतरला कमी गॅस केला जेणेकरून आतमधलं व्यवस्थित कुरकुरीत असे झाले पाहिजे त्यासाठी. तर अशा पद्धतीने आपली ही कोबीची भजी तयार झालेली आहेत. खूप जास्त वेळ बघा लागत नाही, फक्त सगळी तयारी अशी हाताखाली व्यवस्थित आपण करून ठेवली सगळ्या वस्तू की पटकन होऊन जाते. तर आता पुरीचं पीठ कसं मळायचं आहे हे मागच्या थाळीमध्ये गणेश चतुर्थी विशेष जी थाळी आहे नैवेद्य थाळी, त्या थाळीमध्ये मी दाखवलेली आहे डिटेल पीठ मळताना.
तर सेम त्याच पद्धतीने पीठ मळून घेतलं होतं. 1 चमचा रवा, 1 चमचा साखर, 1 चमचा तेल, चवीनुसार मीठ आणि आपलं गव्हाचं पीठ घेऊन पाणी मिक्स करून पीठ मळलेलं आहे. आणि ह्याच पद्धतीने मी पुऱ्याही करून घेतल्यात. खूप जास्त तेल वगैरे पकडलेलं नव्हतं. मागच्याही थाळीत तुम्ही बघू शकता, लिंक मी नैवेद्य थाळीची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते त्यासुद्धा, तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि आता ह्याही पुऱ्या अगदी व्यवस्थित अशा निघलेल्या आहेत. त्या नैवेद्यापुरत्या आपण 3 ते 4 साधारण तळून घ्यायच्या. पाहू शकता पुऱ्या अगदी टम्म फुगून जातात. ते तांबूस कलर असा साधारण आला की पुरी आपल्याला काढून घ्यायची. अशा पद्धतीने माझी ही थाळी रेडी झालेली आहे. तर मी उकडीचे मोदक रेसिपी दाखवली होती सेपरेट, म्हणून मी आज उकडीचे मोदकही याच्यात करताना दाखवले ना, तर ते तुम्ही उकडीचे मोदक बाय Waykar's Kitchen अवश्य सर्च करून पाहू शकता. तर बघा केळीच्या पानात मी वाढून घेतलं आहे, मीठ, लोणचं, लिंबाची फोड ठेवलेली आहे, सलाडमध्ये गाजर ठेवलं आहे, कोबीची भजी, पापड ठेवलेत. पान निमुळतं झाल्यामुळे थोडंसं वस्तू वाढताना मला ॲडजस्ट झालं नाही तितकं. तर बघा भात मध्यभागी ठेवून घेतलेला आहे, वरणाची वाटी जी आहे फोडणीच्या ते ठेवलेली आहे, भाजी ठेवली आणि खीर हे सगळं समोरच्या बाजूने ठेवलं. आणि बाप्पांसाठी जे मोदक बनवलेले आहेत उकडीचे ते मी पुढच्या बाजूने असे ॲडजस्ट करून घेतलेत. तर हे मी कांदा लसूण विरहित नैवेद्य ताट वाढून घेतलेले केळीच्या पानामध्येच डायरेक्ट. तर भातावर साधारण थोडीशी डाळ टाकायची आणि तूप सगळीकडे वाढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे कमेंट्स करून अवश्य सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.